मी अरुण घोडके, Shivchintan. प्रसिद्ध इटालियन प्रवासी गॅमेली कॅरेरी याने इसवी सन सोळाशे पंच्याण्णव साली प्रत्यक्ष आलमगीर औरंगजेबाची भेट घेतली आणि त्याने प्रवास वर्णन लिहून ठेवले. त्यामध्ये तो लिहितो, यावेळी औरंगजेबाचे वय सत्याहत्तर वर्षाचे होते. बादशाह उंची आसनावरती सोनेरी लोडांना टेकून बसला होता. तंबूत उंची आणि मौल्यवान कपड्यांची जाजमे हंतरली होती. मी जवळ जाऊन बादशाहाला मोंगली पद्धतीचा कुर्निसात केला. दुभाषाद्वारे त्याने माझी चौकशी केली. बादशाहाला परदेशीसंबंधी बरीच माहिती दिसली. हंगेरी, तुर्क आणि युरोपियन या राष्ट्रामध्ये युद्धे चालली होती. त्यासंबंधी बादशाने मला अनेक प्रश्न विचारले. मी कोण, युरोपमधील कोणत्या राष्ट्राचा, किती दिवसापासून प्रवासावर आहे, या देशात येण्याचा हेतू काय, याविषयी त्याने मला विचारले. त्यावेळी बादशाहाला मला जवळून पाहण्याचा योग आला. बादशाच्या हातात काठी असून तिच्यावर टेकून तो चालत असे. त्याचा पोशाख अगदी साधा आणि शुभ्र होता. डोक्याला पांढरे पागोटे होते. त्याच्याभोवती सोन्याची जाळी होती. पागोट्यात एक मोठा पाचू आणि चार लहान रत्ने लावली होती. त्याच्या कमरेला एक रेशमी शेला होता. कमरेला डाव्या बाजूला एक कट्यार लटकत होती. त्याच्या पायात मोंगली पद्धतीचे चढाव होते. औरंगजेब बादशाहचे शरीर किरकोळ आणि मध्यम उंचीचे होते. त्याचे नाक शरीराच्या मानाने काहीसे मोठे होते. वयोमानाने त्याचे शरीर थकले होते. त्याचा वर्ण घवाळी असून चेहऱ्यावरती गोल दाढी उठून दिसत होती. आपल्या आसनावरती बसल्यावर खिदमतकारांनी त्याच्या ढाल तलवार त्याच्या हाती दिली. त्याने ती बाजूला ठेवून दिली असे वर्णन करून ठेवले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.